Triple Maharashtra Kesari world police wrestling champion ACP पैलवान विजयभाऊ चौधरी यांनी आज पहाटे अचानक वसंतदादा कुस्ती केंद्र येथे भेट दिली असता वसंतदादा कुस्ती केंद्र आणि शहर जिल्हा तालीम संघाच्या वतीने त्यांचा सत्कार घेण्यात आला. लाल मातीच्या मैदानात विजय चौधरी या नावाला एक विशेष ओळख आहे. ही ओळख मोठ्या कष्टाने विजय चौधरी यांनी निर्माण केली आहे. साधे ते पोलीस दलामध्ये पोलीस उपाधीक्षकपदी कर्तव्य बजावत असून ट्रिपल महाराष्ट्र केसरी तसेच वर्ल्ड पोलीस रेसलिंग चॅम्पियन हा बहुमान त्यांनी मिळवलेला आहे. आज पहाटे अचानक पैलवान विजय चौधरी यांनी वसंतदादा कुस्ती केंद्र येथे भेट दिली. लाल मातीत त्यांनी इतर पैलवानांच्या सोबत सराव केला आणि सर्व पैलवानांच्याकडून व्यायाम करून घेत त्यांच्याकडून सराव करून घेतला. पैलवानांना खेळातील डावपेच शिकवत त्यांना मार्गदर्शन केले. यानंतर पैलवान विजय चौधरी यांनी तालमीतील लहान मोठ्या पैलवानांसोबत चर्चा करत असताना त्यांच्या स्वतःच्या जीवनाच्या प्रवासातील आठवणी सर्व समोर मांडल्या. एक चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन आणि पैलवानांना प्रोत्साहन देण्याचे काम आज त्यांच्याकडून करण्यात आले. वसंतदादा कुस्ती केंद्र आणि शहर जिल्हा तालीम संघाच्या वतीने त्यांचा सत्कार घेण्यात आला. त्यावेळी वसंतदादा कुस्ती केंद्राचे सचिव पैलवान राहुलदादा नलवडे यांनी त्यांचे स्वागत करीत त्यांना तालमीची पूर्ण माहिती दिली. आभार कुस्ती कोच पैलवान सुनील अप्पा चंदनशिवे यांनी मानले. यावेळी पैलवान सचिन भाऊ पाटील, पैलवान सदाशिव मलगान, पैलवान दत्ताभाऊ धोकटे, पैलवान युवराज पाटील, मार्गदर्शक रूपनर अण्णा, माजी उपमहापौर प्रशांत पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते.